खरं तर साप म्हटलं कीच अंगावर भीतीचा काटा येतो. त्यात आपलं अवजड शरीर सुस्तपणे पुढे नेत छोटं तोंड असलं तरी बरंच काही पचवू शकणाऱ्या अजगराबद्दल ऐकलं किंवा पाहिलं तरी एक थंड शिरशिर येते. पण प्रत्येक प्राण्याला नैसर्गिक अधिवासात राहण्याचा हक्क आहे आणि तो जपला पाहिजे असा संदेश वनविभाग नेहमीच देत असतं. म्हणूनच 3 महिन्यांपूर्वी ऑक्टोबरला रत्नागिरी शहरानजीकच्या मिऱ्याबंदर येथे जाळीत अडकलेल्या जखमी अजगरावर परिक्षेत्र वनाधिकारी रत्नागिरी प्रकाश सुतार यांनी शाहिद तांबोळी आणि वनरक्षक रत्नागिरी प्रभू साबणे यांच्या मदतीनं त्याची जाळीतनं सुखरूप सुटका केली. त्यानंतर विभागीय वनाधिकारी रत्नागिरी गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक प्रियांका लगड यांच्या सूचनेनुसार पुढील उपचारासाठी या अजगराला 19 ऑक्टोबर 2024 रोजी पुणे येथील रेस्क्यू सेंटरला पाठवण्यात आलं. तेथे या अजगरावर यशस्वी उपचार करण्यात आले. हा अजगर या 3 महिन्यात पूर्ण बरा झाल्यानंतर तो पुन्हा रत्नागिरीत वनविभागाकडे पाठवण्यात आला. 12 डिसेंबर 2024 रोजी रत्नागिरी कार्यक्षेत्रातील पाण्याच्या ठिकाणी अजगराला नैसर्गिक अधिवासात मुक्त सुद्धा करण्यात आलं. यावेळी रत्नागिरी परिक्षेत्राचे वन अधिकारी प्रकाश सुतार, रत्नागिरी वनपाल गावडे, वनरक्षक प्रभू साबणे, वनमजूर हरी गुरव, वन्यप्राणी मित्र शाहिद तांबोळी, अनिकेत मोरे, महेश धोत्रे आदी उपस्थित होते. आपल्या परिसरात कुठलाही वन्यप्राणी, पशुपक्षी अडचणीत सापडला असेल तर वनविभागाचा टोल फ्री क्रमांक 1926 किंवा 9421741335 या क्रमांकावर संपर्क साधा असं आवाहन सुद्धा रत्नागिरीच्या वनविभागानं केलं आहे.